मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, गेल्या जवळपास आठवड्यापासूनच आपण अनेक मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघातील नागरिकांच्या, मतदारांच्या नाराजीचा सूर आपण ऐकत आहोत. आता तुम्ही म्हणाल ही नाराजी कशी नेमकी, काय झालं? विधानसभा निवडणुका झाल्या, मोठ्या संख्येनं चांगलं बळ, पाशवी बळ म्हणता येईल असं बळ सरकारला मिळालं आणि शिंदे, फडणवीस, अजीत पवार यांचं पूर्वीचं सरकार आज सत्तेवर आलं. असं असताना आता मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि 26 जानेवारी हा दिवस, भारतीय गणतंत्राचा दिवस हा जवळजवळ येत असताना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा कचेरीवर झेंडा फडकत असतो. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, काही मान्यवर यांच्या उपस्थितीत हा उपक्रम सातत्याने गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहतोय. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी सरकारचा प्रतिनिधी म्हणून पालकमंत्री हे तिथे एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्यामुळे या घटकाच्या हस्ते त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा कचेरीवर ध्वजारोहण होते. आणि मग ते ध्वजारोहण जवळजवळ येत असताना अजूनही पालकमंत्री आपण घोषित केले नाहीत, ते करावे लागतील म्हणून घाई गडबडीत, मी तेच म्हणेल की घाई गडबडीत हे पालकमंत्री प्रत्येक जिल्ह्याला दिले गेले. मंडळी, पालक अर्थात पालकत्व, ज्या ज्या जिल्ह्याला जे जे मंत्री, जे कोणी मंत्री पालकमंत्री म्हणून दिल्या गेले त्यांचं पालकत्वच त्या त्या जिल्ह्यातील लोकांना, नेत्यांना नामंजूर असल्याचं सूर आहे. मग असं असताना जबरदस्तीनं आपण जर एखाद्याला पालकत्व बहाल केलं सरकारने, पण ते नागरिक जर नाकारत असतील तर काय उपयोग आहे? अनेक जिल्ह्यामध्ये झालेले आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर जे काही मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री अनेक जिल्ह्यांना दिले गेले, त्याच्यातले काही जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये दिले गेले नाहीत.
पण ज्यांना दिल्या गेले, ज्या मतदारसंघाचा जो मंत्री आहे त्या मतदारसंघातून असलेला आमदार मंत्री हा त्याच जिल्ह्याचा पालकमंत्री द्यायला काय हरकत आहे? काय हरकत आहे? आम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून, पाचव्या जिल्ह्यातून, म्हणजे त्या जिल्ह्यापासून 1000 किलोमीटर अंतरावर असलेला एखादा मंत्री त्या जिल्ह्याचा दुसऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री देत असू की त्याचा त्या जिल्ह्यातील सामान्य नागरिकाशी दुरान्वयानेही संबंध नाही किंवा त्या जिल्ह्यात असणारे पक्षाचे नेते, आमदार यांच्याशी सुद्धा त्यांचा संबंध येत नाही, आला नाही. मग अशी व्यक्ती जर तिथं पालकमंत्री दिली आणि मग जिल्हा नियोजनाच्या ज्या बैठकी असतात, जिल्ह्याचा नियोजनाचा जो निधी असतो त्या त्या बैठकीच्या अनुषंगाने ज्या काही बैठकी होतात, मिटिंग होतात जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत, मग त्या ठिकाणी निधीचं वाटप, कारण या निधीचा खऱ्या अर्थानं मालक त्या बैठकीपुरता पालकमंत्री असतो आणि त्यामुळे नेमकं त्या ठिकाणी जर आम्हाला पालकत्वच मंजूर नाही, पालकमंत्रीच मंजूर नाही, तर तिथे वाटप करताना सुद्धा मनासारखं वाटप होत नाही. इच्छा नसताना काही कामं होतात, इच्छा असताना काही कामं होत नाहीत. त्यामुळे एकंदरीत तिथे नाराजीचा सूर उमटतो आणि त्यामुळे त्या जिल्ह्याचा काय जो विकास करायचा असेल किंवा जिल्हा निधी जो ज्या विकासाच्या जिल्ह्याच्या निधीसाठी जिल्ह्याच्या विकासासाठी निधी आलेला आहे त्याचा विनियोग करताना जर सूत्रता नसली, एक वाक्यता नसली तर पालकमंत्री असून नसल्यासारखा आहे. मी एका बुलढाणा जिल्ह्यापुरतं बोलतो. बुलढाणा जिल्ह्याला यावेळेस रोजगार मंत्री म्हणून आकाश फुंडकरांचं वर्णी लागली आणि ते राज्याचे सध्या रोजगार मंत्री आहेत, कामगार मंत्री आहेत. मग आता असं असताना या बुलढाणा जिल्ह्यासाठी शेकडो किलोमीटर अंतरावरील कुणीतरी व्यक्ती, कुणीतरी मंत्री या जिल्ह्याचा पालकमंत्री करावा की या जिल्ह्यामध्ये त्यांचा संपर्कच कधी आलेला नाही किंवा ते नावही कुणाला माहीत नाही, असे अनेक मंत्री अशा काही जिल्ह्यात दिल्या गेले. आता बीडच्या बाबतीत जर सांगायचं म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मग बीडच्या जिल्ह्यामध्ये ते मुंडे जे वादग्रस्त आहेत सध्या राज्यभर देशभर, त्यांना मग तिथं मंत्रिपद द्यावं लागलं असतं किंवा पंकजाताईंना द्यावं लागलं असतं, बहीण भावापैकी कोणातरी, आणि त्यांना जर देणं बरोबर नाही, सध्या खूप चर्चेत त्यांचा विषय आहे, बहुचर्चित आहेत हे लोक. मग तसा एखादा जिल्हा वादग्रस्त जर असेल तर तिथं काय हरकत आहे, तिथं मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री ध्वजारोहणापुरता सुचवेल तेवढ्या वेळापुरता मंत्री देता येत नाही का?
आता अजितदादा पवारांकडे जी जबाबदारी तिथं दिल्या गेली, खऱ्या अर्थानं अजितदादा पवारांना त्या ठिकाणी द्यायला पाहिजे नव्हतं अशी खमंग चर्चा आहे. कारण अजितदादा पवार जर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तर त्या सरपंचाच्या जो काही तिथं वध झाला त्याच्या वधाचे मारेकरी आणि त्याचे असणारे आका आकाचे आका यांना एक प्रकारे तिथे अजितदादा पवारांमुळे चौकशीमध्ये प्रचंड व्यत्यय येऊ शकते, ही काळ्या दगडाची रेख. म्हणजे तिथे प्रचंड नाराजी. इथे बुलढाणा जिल्ह्यातील मंत्र्याला अकोला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं गेलं आणि बुलढाणा जिल्ह्याची दुरून कुठला तरी मंत्री आणला गेला, त्याला पालकमंत्री दिला गेलं. हे राष्ट्रवादीचे असतील बुलढाणा जिल्ह्याला जे काही पालकमंत्री दिले गेले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचा जवळपास सुपडा साफ झालेला आहे. देऊळगाव राजा सिंदखेड राजा कधी कायंदे हे जे आमदार निवडून आले आहेत राष्ट्रवादीचे यावेळेस, जे अजीत पवार गटाचे आहेत, हे सुद्धा मूळ काँग्रेसचे होते आणि त्या ठिकाणी दगडापेक्षा वीट मऊ असं समीकरण चालल्यामुळे एक राष्ट्रवादीचा आमदार बुलढाणा जिल्ह्याला कायंदेच्या रूपाने मिळाला. आणि आता राष्ट्रवादीचा एक आमदार असताना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढली पाहिजे, फोफावली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. कदाचित हाच अजित पवारांचा किंवा त्यांच्या वरिष्ठांचा असा उद्देश असावा की नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता आमचा एक आमदार आहे ना, कारण एकेकाळी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकच आमदार असताना राजेंद्र शिंगणे हे सुद्धा जिल्ह्याचे पालकमंत्री असायचे, म्हणजे राष्ट्रवादीने आपला मतदारसंघावरचा दावा हा आज रोजी अशी अवस्था असतानाही कायम ठेवलेला आहे. मग अशा वेळेस भारतीय जनता पक्षाचे जे काही आमदार 3-4 आमदार आहेत, त्या आमदारांनी आपल्यापैकी आपल्या पक्षाच्या आमदारांना आपला मंत्र्याला जर राज्यामध्ये मंत्रिपद मिळालं तर ते या जिल्ह्याचे पालकमंत्री का होऊ नयेत, त्यासाठी काही आग्रह का केला नसावा, हे कुठे कमी पडतात. त्यामुळे निश्चितच या सगळ्या नकोसा पालकमंत्री अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे पालकमंत्री पाहिजे, पालकमंत्री पाहिजे, घ्या पालकमंत्री. म्हणजे एखाद्या मुलाचं लग्न होत नाही, होत नाही, होत नाही, मग त्याचं लग्न करायचं आणि त्याला अशी एखादी कुंटन करून द्यायची की त्याच्या आयुष्याला सत्यानाश. काय तर मग तोच म्हणत होता लग्न करायचं आहे मला. म्हणजे अशा वेळेस, कारण बुलढाणा जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला गेल्या काही वर्षापासून नकोसा पालकमंत्री मिळालेला आहे.
नकोसा की फक्त DPDCची मीटिंग 15 ऑगस्ट 26 जानेवारी हे 365 दिवसातले 3 दिवस त्यांनी फक्त बुलढाणा जिल्हा कचेरीवर यायचं, अधिकाऱ्यासोबत बैठक घ्यायची आणि त्यातून मग काय आपला जिल्हा निधी किंवा आपल्यासाठी विकासाचा निधी हा वितरित करायचा. एवढ्यानं भागत नाही. पालकमंत्री हा शब्द किती मोठा व्यापक आहे मंडळी, की त्यानं खरंच त्या जिल्ह्याचं संपूर्ण पालकत्व स्वीकारलं पाहिजे. अर्थात तो स्थानिक असलाच पाहिजे, मग तरच त्याला त्याचं पालकत्व स्वीकारता येईल, तरच त्याला जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघामध्ये आपली ओळख जिथं आहे तिथं त्याला निर्माण करता येईल, पक्षबळ वाढवता येईल. काय जे तुम्हाला राजकारणामध्ये वाढवायचं आहे ते वाढवता येईल. मग कुठला तरी दूरून आणला एखादा मंत्री इथं लादायचा आणि त्याला सांगायचं की तुम्ही त्या अमक्याच्या जिल्ह्याचे पालकमंत्री, असं जर झालं, असं जर होत असेल तर ते कठीण आहे. तुम्हाला माहीत असेल की या पालकमंत्र्यामध्ये 2 ठिकाणचे पालकमंत्री सध्या बहुचर्चित आहेत की त्यांची नियुक्ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. यावरूनच हे समजते की ही जी काही रचना केली गेली या रचनेमध्ये प्रचंड दोष आहेत आणि दोषपूर्ण पालकमंत्र्यांची नियुक्त्या ह्या त्या त्या जिल्ह्यातील लोकांसाठी, मतदारांसाठी, नेत्यांसाठी डोकेदुखी होणार आहे एवढं निश्चित. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.